खालप गणाचा विकास हाच आमचा ध्यास. केदारनाना आहेर यांचे विश्वासू, खालप गणासाठी दिशा दाखवणारे, विकासासाठी मार्गदर्शक आणि जनतेसाठी आधारस्तंभ. पंचायत समिती खालप गणाच्या इच्छुक उमेदवार सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, माजी सरपंच, ग्रामपंचायत महाल पाटणे. महाल पाटणेचा कायापालट करून दाखवणाऱ्या, सामान्य माणसाच्या सुखदुःखात कायम उभ्या राहणाऱ्या नेत्या. खालप गणातील मतदारांची साथ व प्रेम हेच आमचं खरं बळ आहे. हा आहे जनतेच्या विश्वासाचा ठाम कौल. रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य आणि विकास. खालप गणाचा विकास हाच आमचा ध्यास. विश्वासाला मत, विकासाला ताकद. सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, पंचायत समिती खालपगण. श्री क्षेत्र गिरणारे, तालुका देवळा येथून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरकडे पायी दिंडी सोहळ्याचे भक्तिभावात प्रस्थान. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे पवित्र यात्रेसाठी निघालेल्या संत शिरोमणी निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी सोहळ्याचे दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री क्षेत्र गिरणारे, तालुका देवळा येथून भक्तिभावपूर्ण वातावरणात प्रस्थान झाले. हा पायी दिंडी सोहळा हरिभक्तपरायण रामनाथ महाराज गिरणारेकर यांच्या प्रेरणेने व कुशल मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी कारभारी अण्णा गांगुर्डे, वालचंद बाबा, मोठा भाऊ महाराज, भाऊसाहेब आप्पा, गणेश कोतवाल, देवचंद महाराज, रतन महाराज व बाळू खैरनार यांनी मोलाचे सहकार्य केले. प्रस्थानापूर्वी पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर गावातून पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान गावकऱ्यांनी मोठ्या श्रद्धेने व उत्साहाने सहभाग नोंदवला. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी, दर्शन व सेवाभावातून ग्रामस्थांनी दिंडीतील वारकऱ्यांप्रती आपुलकी व्यक्त केली. दिंडीतील वारकऱ्यांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था श्री निंबा रेवजी खैरनार यांनी केली, तर दुपारच्या जेवणाची सोय युवराज खैरनार यांनी केली होती. आजचा मुक्काम जय बाबाजी पूर्णकुटी श्री संजय वाळू जाधव यांच्या वस्तीवर ठेवण्यात आला आहे. पुढील मुक्काम अनुक्रमे दुगाव, पन्हाळे, काजी सांगवी, खडक माळेगाव, रानवड, पालखेड, पिंपळगाव बुद्रुक, ओझर, nashik, Kokangaon येथे होणार असून ही दिंडी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे पोहोचणार आहे. भक्ती, शिस्त आणि सेवाभाव यांचा संगम असलेल्या या दिंडी सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. S nine TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.